ये. चल लवकर. या. चला ये इकडं. आला का? ये चल. चल लवकर. ये. चल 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 लवकर ये इकडं. चल की. बाळा. ये. ये इकडं लवकर. लवकर ये चल. कसं खेळतोय पिलू? हा? देवांश? कुणाचं नाव आहे देवांश? कुणाचं नाव आहे? हा? चल लवकर. इकडे इकडे. चल. बाळा. ए बाळा ये. ये चल लवकर या. या चला लवकर चला. आला का? चल. ये. चल. कसे करतोय ग पिलू? चल लवकर ये ये. चल की. ए बाळा. तो दीदी आली. चल. दीदी लाग मार. दीदी लाग मार. कुठे गेली दीदी? दीदी? एक बाळाकड. बाळाकडे ये चल लवकर. ये ये बाळाकड. ऐका बाळ काय करतोय? काय करतोय बाळ आमचा? हो इकडे बघ इकडे बघ चल. इकडे मी चालली. चला मी चालली भूर. मी चालली. अक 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 अक. चल लवकर. बघा कसं करतो देवांश. कसा उड्या मारतोय आमचा देवांश. ऐका वळाला वळाला आता. आ कोलांटी उडी. कोलांटी उडी खातोय. कोलांटी उडी. तोंडात बोट नाही घालायचं बाळा. तोंडात बोट नाही घालायचं. आ. काय करतो तू? लागल तिकडं तिकडं लागल. ये चल इकडं. ये इकडं इकडे ये. ये लवकर ये ये बाळा आमच्या. अयो कसा करतो पिलो? कसा करतो जन? चल चल.